जेव्हा सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांती येत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले गेलेले आहे, तर काही गोष्टी अशा पण आहेत, काही कामे अशी पण आहेत की त्या कामांना करणे सक्त मनाई आहे. तर या गोष्टी कोणत्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर 2024मध्ये मकर संक्रांती हा सण सोमवारी येत आहे. वार सोमवार असून तारीख 15 जानेवारी आहे. तर या दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हाच संक्रांत साजरी केली जाते. मकर संक्रांतीला शास्त्रीय महत्त्व आहे. या दिवसाच्या काही काळ आधी रात्र मोठी असते आणि दिवस छोटा असतो. मकर संक्रांतीनंतरनं रात्री लहान आणि दिवस मोठा होत असतो. तसेच संक्रांतीनंतरनं ऋतूसुद्धा बदलत असतो. हवेतील गारवा कमी होऊन उष्णता वाढायला सुरुवात होत असते. उत्तरायण जरी सुरू झाले असले तरीही सुरुवातीला काही दिवस थंडी राहतेच व नंतरनं उन्हाळा सुरू होत असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपला पुत्र शनिदेवाच्या घरी जातो, म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतो आणि महिनाभर तो तिथेच राहतो. सूर्यदेवांची चाल म्हणजेच उत्तरायण दान नान यासाठी शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये या दिवशी काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले आहे, तर काही कामे करण्यास सक्त मनाई पण केलेली आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ करण्यापूर्वी काहीही खाऊ नये. चला तर मग जाणून घेऊयात या दिवशी कोणती कामे करावीत आणि कोणती कृती करणे टाळावी. दररोज बरेच लोक आंघोळ करण्याअगोदर, ब्रश करण्याअगोदर चहा नाश्ता करत असतात. लोकांना असे वाटते की संक्रांतीच्या दिवशी गंगा वा पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे महत्त्वाचे आहे, परंतु तसे काही नसते. मकर संक्रांतीच्या दिवशी तरी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नका. घरातील काही काळे तीळ, गूळ आणि गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करा. म्हणजे जे आपण आंघोळीचे पाणी घेतो ना, त्यामध्ये हे सर्व मिक्स करा. तुम्हाला जर शक्य असेल एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणे तर अवश्य करा. एखाद्या शुभ नदीच्या ठिकाणी जाऊन जर तुम्हाला स्नान करणे शक्य असेल तर तुम्ही ही गोष्ट आवर्जून करा. पण ज्यांना हे शक्य नाही त्यांच्यासाठी मी या गोष्टी सांगत आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुमच्या घरी कोणी भिकारी, साधू, वडीलधारी व्यक्ती आली, आपल्या क्षमतेनुसार त्या भिकारी किंवा त्या व्यक्तींना थोडे का होईना दान अवश्य करावे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या वेळी आपल्याला पूजा करायची आहे. तसेच या दिवशी तीळ, गूळ, मूगडाळ, खिचडीचे सेवन करणे, त्याचबरोबर या गोष्टींना यथाशक्ती दान करण्याला पण खूप महत्त्व आहे. काळे तीळ दान केल्याने शनिदेव आणि सूर्यदेव प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी जेवणातील सात्विकता पाळायलाही हवी. त्याचबरोबर काही गोष्टी निषिद्धही आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी लसूण, कांदा आणि मांसाहार वर्ज्य करावा. मकर संक्रांतीचा हा सण साधेपणाने साजरा करावा. हा निसर्गाचा आणि हिरवाईचा सण आहे, त्यामुळे या दिवशी पीक काढणीचे काम पुढे ढकलले पाहिजेत. या दिवशी बोलण्यावर पण संयम ठेवायचा आहे. कोणावर चिडून रागून बोलू नका. कोणाला अपशब्द पण बोलायचे नाहीयेत. या दिवशी जास्त मसालेदार पदार्थही खाऊ नयेत. तर मकर संक्रांतीच्या निमित्ताने देशभरातील महिला मंडळ हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतात. हा समारंभ मकर संक्रांतीनंतर येतो, जो वर्षाची सुरुवात करतो. हा दिवस सूर्याच्या स्थितीवर आधारित एकमेव हिंदू सण आहे. महत्त्वाचं म्हणजे हा एकमेवच सण आहे जो प्रत्येक वर्षी 14 किंवा 15 जानेवारीलाच येत असतो. हा सण बहुतांशी विवाहित स्त्रियांनाच लागू होत असल्याने मुली फक्त सुट्टीचा आनंद घेऊ शकतात आणि तिळगुळही खाऊ शकतात. या दिवशी सुगडाची पूजा केली जाते हे सगळ्यांनाच माहिती आहे. सुगड काळ्या आणि तांबड्या रंगामध्ये अवेलेबल असतात. तुम्ही दोन्ही प्रकारच्या सुगडी आणल्या तरीही चालेल. काळी पण शुभच असते आणि तांबडी पण सुगड शुभच असते. तुम्ही कोणतीही आणून तिची पूजा करू शकताय. काळा रंग म्हटला की त्याला आपल्या संस्कृतीत अशुभ मानले जाते. सण समारंभाच्या वेळी विशेषतः काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळले जाते, पण संक्रांतीच्या सणाला मात्र आवर्जून काळ्या रंगाचे कपडे घातली जातात. असे का करतात, तर याचे कारण आपण आज जाणून घेऊयात. आपल्या धर्मातील प्रत्येक सणाला त्या त्या ऋतुमानानुसार काही ना काही महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याच्या एका राशीतून दुसऱ्या राशी संक्रमण होण्यालाच संक्रांत असे म्हटले जाते. मकर संक्रांतीला काही ठिकाणी उत्तरायण देखील म्हटले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासूनच दिनमान वाढायला सुरुवात होत असते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरे महत्त्वाचे वैज्ञानिक कारण म्हणजे पांढरा रंग जरी उष्णता परावर्तित करतो, म्हणजेच उष्णता शोषून घेत नाही, तसा काळा रंग उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांत हिवाळ्यात येते. थंडीच्या दिवसात शरीर उबदार राहावे म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची कपडे घालण्याची प्रथा आहे. शरीराला उष्ण ठेवणाऱ्या तिळाचे सेवन व्हावे म्हणून यावेळी तिळगुळही खाल्ले जातात. असे मानले जाते की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य हा दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडते, म्हणूनच या दिवशी केलेल्या पुण्य व दान हे इतर दिवशी केलेल्या पुण्य व दानापेक्षा अधिक फलदायी, अधिक श्रेष्ठ ठरलेले आहे. या दिवशी शुद्ध तूप आणि शाल याचेही दान तुम्ही करू शकताय. असे केल्याने मोक्षप्राप्ती मिळत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र का घालतो, त्याचबरोबर कोणत्या गोष्टींचे दान करावे हे मी आज थोडक्यात तुम्हाला सांगितलेले आहे. I hope आजची माहिती पण तुमच्या लक्षात आलेली असेल. आजचा व्हिडिओ पण तुम्हाला सविस्तर समजलेला असणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलवरती जर नवीनच आलेलं असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.